भारतात अल्पशा कालावधीत कर्करोग उपचार क्षेत्रात आपले विशेष स्थान निर्माण करणाऱ्या एम ओ सी कॅन्सर केअर अँड रिसर्च सेंटरने पुण्यात बाणेर येथे नुकतेच आपल्या पाचव्या केंद्राचे उद्घाटन केले. आंतरराष्ट्रीय निर्देशांना अनुसरून दर्जेदार कॅन्सर उपचार सेवा अधिक सुलभ, सुखकर आणि रुग्णकेंद्रित करण्याच्या प्रामाणिक हेतूने सुरू झालेल्या एम ओ सी नामक संकल्पनेचा हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. पुण्यातील शिवाजीनगर, पिंपरी चिंचवड, स्वारगेट आणि कल्याणी नगर येथील केंद्र रुग्णसेवेचे काम अविरतपणे करत असताना पुणे शहराच्या कोणत्याही भागातून किमान प्रवास करीत आपल्या कॅन्सर उपचार केंद्रावर पोहोचता यावे याकरता बाणेर केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. कॅन्सरवरील अत्याधुनिक उपचार परवडणाऱ्या दरात आणि घरापासून किमान अंतरावर उपलब्ध असावेत, हे एम ओ सीचे उद्दिष्ट आहे. उद्घाटनाप्रसंगी एम ओ सी बाणेरचे अनुभवी कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर श्वेता लुंकड, डॉक्टर मंगेश मेखा, डॉक्टर निखिल शिरसी, डॉक्टर रेश्मा पुराणिक आणि डॉक्टर लीजा बलसारा उपस्थित होते.
मी डॉक्टर मंगेश मेखा. आपल्या या एम ओ सी बाणेर या सेंटरमध्ये आपण मेडिकल ऑन्कॉलॉजी क्षेत्रातील सर्व काही सेवा सुविधा उपलब्ध असलेलं एक कम्युनिटी कॅन्सर सेंटर इथे अस्तित्वात आणलेलं आहे. तर या सेंटरमध्ये आपल्याला किमोथेरपी डे केअर ब तत्वावर देण्यात येते. आजकालच्या कॅन्सर थेरपीच्या अ, विभागांमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के पेशंटची कॅन्सर ट्रीटमेंट ही किमोथेरपी किंवा इम्युनोथेरपी, टार्गेटेड थेरपीच्या स्वरूपातली ट्रीटमेंट ही डे केअर बेसिसवर देता येते. पेशंटला बऱ्याच वेळा रिकरंट ॲडमिशन्स आणि पुन्हा पुन्हा ॲडमिशनसाठी यायला लागतं आणि त्यांचा ॲडमिशन टाईम, डिस्चार्ज टाईम यामध्ये आपण वेटिंग पिरियड कमी करून त्यांचा हा कॅन्सरच्या ट्रीटमेंटचा प्रवास कसा सुखकर करता येईल यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. इथं थेरपी व्यतिरिक्त ऑन्कोलॉजी रिलेटेड डाएट, डायटिशियन, त्यांचं सायकोलॉजिकल काउन्सिलिंग प्लस फिजिओथेरपी आणि वेलनेस याच्यासाठी सुद्धा आपल्याकडे ॲडिक्वेट स्टार्ट स्टाफ अवेलेबल आहे. तसंच कॅन्सर पेशंटना जो काय हेअरफॉल होतो तो प्रिव्हेंट करण्यासाठी आपल्याकडे scalp cooling machine during chemotherapy पेशंटला हे देण्यात येतं.